श्री Ganesha चा ज्ञानयज्ञ. दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. Ganpati बाप्पा एवढा मोठा आणि त्याचे वाहन एवढा छोटा उंदीर कसा, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल नाही का? थांबा, मी सांगते त्याची माहिती. Ganesh पुराणात आखू वाहन असा उल्लेख केला आहे. आखू या संस्कृत शब्दाचे दोन अर्थ आहेत. आखू म्हणजे माया, भ्रम, चोर आणि आखू शब्दाचा दुसरा अर्थ आहे उंदीर. इथे माया म्हणजे विश्वाचा भ्रामक पसारा. ज्ञानप्राप्ती करायची असेल तर त्यावर विजय मिळवणे आवश्यक आहे. Ganpati ने मोहमायाला वाहन बनवून त्यावर नियंत्रण ठेवून ज्ञानप्राप्ती केली असा एक अर्थ निघतो. दुसरा अर्थ उंदीर. भारत हा शेतीप्रधान देश आहे. उंदीर हा शेतातील धान्याची नासाडी करतो. Ganpati त्याला मांडीखाली बसवून त्याचे दमन करून त्याला नियंत्रणात ठेवले आहे. तसेच उंदीर हे काळाचे प्रतीक मानले जाते. Ganpati हा उंदीर रूपी काळावर आरूढ झाला आहे असेही मानले जाते. काही पंडितांच्या मते मूषक म्हणजे अंधार. Ganpati अंधारावर आरूढ होऊन सर्वत्र प्रकाश आणतो. दुसऱ्या एका कथेप्रमाणे Ganesh पाराशर ऋषींच्या आश्रमात विद्या शिकत असताना तेथे एक उंदीर ग्रंथ कुरतडत असे. Ganesha ने त्या उंदराला पकडले. तेव्हा उंदीर म्हणाला, देवा Ganesha, मी इंद्राच्या दरबारात गवई होतो. एकदा माझा पाय नामदेव ऋषींना लागला. त्यांनी मला शाप दिल्यामुळे मी उंदीर झालो. Ganesha ने विचारले, तू माझ्यापाशी राहशील का? मी तुझ्या पाठीवर बसताना मंत्र म्हणून बसेल, म्हणजे माझ्या वजनाचा तुला त्रास होणार नाही. त्यानंतर उंदीर Ganesha चे वाहन झाला. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया.